पंधरा नोव्हेंबर लिंबागणेश जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये क्रांतिकारक, समाजसुधारक, पर्यावरण रक्षक जननायक बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये निबंध स्पर्धा असतील, वारली चित्र असेल किंवा ज्या पद्धतीनं या लहान चिमुकल्यांनी वेशभूषा केलेल्या आहेत, आदिवासी नृत्य केलेलं आहे. तसं जर पाहिलं तर ब्रिटिशांच्या काळामध्ये आपली जमीन आपलं राज्य एक आंदोलन त्यांनी उभा केलं. त्या आंदोलनाच्या माध्यमातून बिहार, ओडिसा, झारखंड या भागामध्ये तेथील जमीनदार असतील, ब्रिटिश सरकार असेल किंवा महाजन हे असतील, त्यांनी सर्वसामान्य आदिवासींच्या जमिनी लुबाडणं, त्यांना गुलामीमध्ये ढकलणं या विरुद्ध जननायक बिरसा मुंडा यांनी बंड पुकारलं. ते केवळ आदिवासी नव्हे, नेते नव्हे, तर संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायक आहेत. त्यानिमित्तानं शासनाच्या वतीनं शासकीय निमशासकीय शाळेमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं आणि लिंबागणेश या ठिकाणी आपल्या शाळेचे शिक्षक, सहशिक्षिका यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांना अभिनंदन करतो सर्वांचं आणि भविष्य काळामध्ये याच पद्धतीनं कार्यक्रम साजरे केले जातील एवढी अपेक्षा बाळगतो, थांबतो. धन्यवाद.